या ठिकाणी अत्यंत खडबडून जागा झालाय. निष्ठेनं त्यांना या समोरच्या मंडळींना दाखवून द्यायचे. काँग्रेस आहे पक्ष असेल, आम्ही सगळेजण महाविकास आघाडीतले त्या ठिकाणी एकत्रितपणानं आपल्या दिलेल्या उमेदवाराला मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. मी एकच गोष्ट सांगायला साहेब खरं तर आपल्या समोर सगळ्यांच्या वतीने आलो. स्वर्गीय या तालुक्याचे नेते वल्लभशेठ बेनके साहेब यांचा वैचारिक जो वारसा आहे तो आम्ही सगळेजण जपणार आहोत आणि तुमच्या पाठीमागे उभे राहणार आहोत हा शब्द देतो. आणि तुतारी वाजवणारा जो माणूस डॉक्टर अमोल कोल्ह्यांना या संपूर्ण मतदारसंघामध्ये आपल्या अपेक्षेप्रमाणे junnar तालुक्यातनं फार मोठ्या मतांची आघाडी मिळवून देऊ असा विश्वास आपल्याला या ठिकाणी देतो. धन्यवाद.